नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत लातूर जिल्हा परिषदेमार्फत आरोग्यसेवक पन्नास टक्के या पदासाठीची अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे महत्त्वपूर्ण अपडेट लातूर जिल्हा परिषदकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, अंतरिम निवड यादी असणार आहे. यामध्ये जर उमेदवारांचा आक्षेप असेल तर ही यादी या ठिकाणी बदलता येणार आहे किंवा यामध्ये थोडं बदल होऊ शकतो आक्षेप घेतल्यानंतर. त्याकरिता तुम्हाला मुदत देखील देण्यात आलेली असते. आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया कितीपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे ते. ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती घेता येईल. ओके, सो सी here, आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर यांच्या वतीने आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून प्रवर्गानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, खुला सर्वसाधारण फवारणी अनुभवधारक जे काही उमेदवार आहेत, अनुभवधारक आहेत, अशा उमेदवारांची या ठिकाणी सर्वात अगोदर निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमच्या नावाच्या समोर चेक करताना तुम्हाला पाहायचं आहे बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक, तसेच उमेदवारांच्या मूळ जात प्रवर्ग, तसेच निवडीचा प्रवर्ग आणि उमेदवाराचे नाव आणि एकूण मिळालेले गुण उम डी व्हीकरिता अर्थात कागदपत्र प कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित होते का गैरहजर हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी रिमार्कमध्ये तुम्हाला पाहता येईल. आणि निवड आहे की प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सो महत्त्वाचं म्हणजे काय तर तुम्हाला या यादी संदर्भात काही आक्षेप नोंदवायचा असेल तर तुम्हाला वेळ देण्यात आलेला आहे. कधीपर्यंत तुम्ही हा आक्षेप किंवा तुमच्या ज्या काही या संदर्भातचे डाऊट असतील ते नोंदवू शकता. तर पहा, या यादीमध्ये तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश आहे का चेक करायचा आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे. तर पहा, वरीलप्रमाणे आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदावर सरळसेवा भरतीद्वारे अंतरिम निवड यादी जाहीर करण्यात येत येत असून उमेदवारांचे याबाबत काही हरकती किंवा आक्षेप असल्यास कार्यालयीन सुट्टीचे दिवस वगळून दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर येथे लेखी स्वरूपात पुराव्यासह सादर करावेत. विहित वेळेनंतर प्राप्त होणारा आक्षेप किंवा हरकती ती विचारात घेतले जाणार नाहीत. सदरील यादी ही अंतरिम असून अंतिम यादीमध्ये बदल होऊ शकतात. ओके, सो समजला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुम्हाला काही <clears throat> हरकती किंवा तुम्हाला आक्षेप असेल यादी संदर्भातचं, तर तुम्ही पुराव्यासह लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी तुमच्या हरकती नोंदवायच्या आहेत. ओके, अठ्ठावीस तारीख देण्यात आलेली आहे. नंतर ही अंतरिम यादी असून अंतिम यादी जी आहे ते यामध्ये नंतर जे आहे ते डिस्प्ले होईल. या अंतिम यादीमध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारची अपडेट आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्यामार्फत ह्या ठिकाणी ही पदभरती संदर्भातची अंतरिम यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आली आहे. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करा. नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.